कालच रात्री उमेदवारी जाहीर झाली. मी भारतीय जनता पक्षाच्या प्रमुख कार्यकर्त्यांशी फोनवर बोललो आणि आज त्यांना भेटायला येतो म्हणून सांगितलं. पण 5-6 दिवसापूर्वी मुन्ना साहेबांच्या एवढी चर्चा झाली होती. उमेदवारी घोषित झालेल्या दुसऱ्या दिवशीच पदाधिकाऱ्यांचा मेळावा असेल हे हा शब्द त्यांनी दिला होता आणि तो शब्द त्यांनी खरा खरा करून दाखवला. त्या निमित्तानं भारतीय जनता पक्षाच्या शहरापासून ग्रामीण भागातल्या सर्व पदाधिकाऱ्यांची भेट त्यांनी माझी घडवून आणली, त्याबद्दल त्यांना मी धन्यवाद देतो.
खरं तर काही पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त केली, जुनी मैत्री जरा विसरा अशा पद्धतीच्या भावना देखील व्यक्त केल्या. एकूणच काय सांगाल पदाधिकारी?
ती नाराजी त्यांची रास्त आहे, कारण मधल्या काळामध्ये राजकारणामध्ये उलथापालथी झाल्यानंतर महाविकास आघाडी झाली, त्यानंतर भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांचं आमचं अंतर वाढलं होतं. आता पुन्हा महायुती झाल्यानंतर आम्ही सगळे एक झालेलो आहोत आणि मोदीजींना पुन्हा तिसऱ्यांदा पंतप्रधान करणं आणि 400 पार करण्यामध्ये कुठलेही एक कार्यकर्ते कुठलीही कसर करणार नाहीत अशा पद्धतीचा निर्धार त्यांनी व्यक्त केला.
संग्रामसिंह कुपेकरांचा गैरसमज आहे तो दूर केला का?
दादा, गत वेळच्या निवडणुकीमध्ये जे तुमच्या
ते माझे मेहुणेच आहेत, त्यामुळे गैरसमज असायचा संबंध नाही.
दादा, गत वेळच्या निवडणुकीमध्ये जे तुमच्या विरोधात होते ते यावेळेला तुमच्या सोबत आहेत आणि जे सोबत होते ते यावेळेला तुमच्या विरोधात आहेत, काय सांगा?
म्हणूनच मगाशी ते म्हटले तुम्ही भाग्यवान आहात, कायमपणाला मला मदतीला कोण ना कोणतरी येत असते. यावेळी अधिक ताकदीनं सगळी मित्रमंडळी एकत्र आले.